शिवसेनेचे राष्ट्रीय अधिवेशन कोल्हापुरात. शिवसेनेचा भगवा झंझावात कोल्हापुरात येणार. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे कोल्हापूरवर विशेष प्रेम होते. शिवसेना आणि कोल्हापूर हे समीकरण तयार झाले असून मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यात शिवसेनेची घौडदौड सुरू आहे. शिवसेना प्रमुखांच्या नेतृत्वाखाली पार पडणाऱ्या शिवसेनेच्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये खंड पडला होता. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची पक्षाच्या राष्ट्रीय अधिवेशनाची प्रथा मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी पुन्हा सुरू केली असून शिवसेनेचे राष्ट्रीय अधिवेशन कोल्हापुरात होणार आहे. दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी शिवसंवाद मेळाव्याअंतर्गत मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा पदाधिकारी मेळावा होणार असून दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी शिवसेनेचे राष्ट्रीय अधिवेशन कोल्हापुरात पार पडणार आहे. याकरिता देशभरातून शिवसेनेचे नेते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी कोल्हापुरात येणार आहेत. त्यामुळे जानेवारीच्या अखेरीस शिवसेनेचा भगवा झंझावात कोल्हापुरात येणार असल्याची माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर यांनी दिली. मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिवसंवाद दौऱ्याच्या अनुषंगाने कोल्हापुरात शिवसेना पदाधिकाऱ्यांची नियोजन बैठक राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक येथे पार पडली. यावेळी ते बोलत होते. मेळाव्याच्या सुरुवातीस बोलताना जिल्हाप्रमुख सुजित प्रभा पवार यांनी मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे यांचे गेल्या काही महिन्यात कोल्हापुरात पाठोपाठ दौरे सुरू असून त्यांचे कोल्हापूरवर विशेष लक्ष आहे. शिवदूत संकल्पनेतून पक्षाच्या कार्याला नागरिकांच्यापर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे. यासाठी तात्काळ शिवदूत नोंदणी पूर्ण करावी. आगामी निवडणुकीत शिवसेनेचे दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी कामाला लागावे, अशा सूचना पदाधिकाऱ्यांना केल्या. यानंतर प्रमुख मार्गदर्शन करताना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष व मित्रसंस्थेचे उपाध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या राज्यभर सोळा पदाधिकारी मेळावे पार पडणार आहेत. याचा उद्देश शिवसेनेचे सर्व खासदार पुन्हा निवडून आणण्याचा आहे. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रमाणे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांचे कोल्हापूरवर विशेष प्रेम आहे. शासन आपल्या दारी उपक्रमानंतर लगेचच पदाधिकाऱ्यांचा मेळावा आपण यशस्वी केला. कोल्हापुरातील शिवसेनेचे सर्वच कार्यक्रम यशस्वी होतात, असे मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे यांचे पक्के मत असून त्यांच्या शिवसंवाद दौऱ्याची सांगता ही कोल्हापुरातील पदाधिकारी मेळाव्याने होणार आहे. यासह कोल्हापुरातील पदाधिकाऱ्यांची विशेष बाब म्हणजे शिवसेनेचे राष्ट्रीय अधिवेशन कोल्हापुरात पार पडणार असून देशभरातील शिवसेना पदाधिकारी, नेते, लोकप्रतिनिधी यांची कार्यशाळा यामध्ये होणार आहे.
यावेळी महानगर प्रमुख शिवाजी जाधव, शहर प्रमुख रणजित जाधव यांनी मनोगते व्यक्त केले. निवेदन जिल्हा नियोजन समिती सदस्य अंकुश निपाणीकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन शिवसेना समन्वयक वैद्यनाथ वाघमारे यांनी केले. यावेळी श्री उत्तरेश्वर पेठ वाघाची तालीम अध्यक्ष श्री अशोक राबाडे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. या मेळाव्यास माजी नगरसेवक नंदकुमार मोरे, दक्षिण शहर प्रमुख महेंद्र घाडगे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख रमेश खाडे, उदय भोसले, तुकाराम साळोखे, किशोर घाडगे, प्राध्यापक शिवाजी पाटील, समन्वयक सुनील जाधव, बांधकाम कामगार सेना जिल्हाप्रमुख सुहास साका, महिला आघाडी महानगर प्रमुख मंगलताई साळोखे, उत्तर शहर प्रमुख पवित्रा रांगणेकर, दक्षिण शहर प्रमुख अमरजा पाटील, युवती सेना शहर प्रमुख नम्रता भोसले यांच्यासह शिवसेना जिल्हा व शहर पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना व अंगीकृत संघटना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.